नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. आज आपण राष्ट्रपतींविषयी प्रश्न उत्तर बघणार आहोत आणि हे प्रश्न उत्तर मागच्या दोन तीन वर्षांमध्ये T C S I B P S परीक्षेने विचारलेले आहेत. चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. आता बघा, त्यांनी पहिला प्रश्न दिलेला आहे, जेव्हा भारतीय उपराष्ट्रपती आपले पदत्याग करण्याचे निर्णय घेतात तेव्हा ते आपला राजीनामा कोणास संबोधित करून लिहितात? कोणाला त्यांचा राजीनामा कोणाकडे देतात ते? राष्ट्रपतींकडे. आता पहा दुसरा प्रश्न, जेव्हा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोघांचे पद एका वेळी खाली होते तेव्हा त्या पदावर अस्थायी स्वरूपात कोण काम करतात? भारताचे सरन्यायाधीश. म्हणजे जेव्हा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांचे पद खाली असते तेव्हा भारताचे सरन्यायाधीश हे पदभार घेतात. भारतात राष्ट्रपती राज्यसभेचे किती सदस्यांना स्वीकृत करू शकतात? एकूण बारा सदस्यांना. युद्धाची घोषणा किंवा शांततेचा निर्णय करण्याच्या कायदेशीर स्वरूपात कोण सक्षम आहे? राष्ट्रपती. एखादी व्यक्ती किती वेळा भारताचे राष्ट्रपती होऊ शकतात? कितीही वेळा. भारताचे पहिले राष्ट्रपती कोणते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय गणतंत्राचे कोणते राष्ट्रपती होते जे नेहमी भारतीय धर्मनिरपेक्षतेला सर्व धर्म समभाव म्हणत होते? Doctor S Radhakrishnan. Bharat सरकारचे घटनात्मक अध्यक्ष कोण असतात? राष्ट्रपती. भारताचे पहिले राष्ट्रपतीचे रूपात डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी यांना कोणी निवडून दिले होते? संविधान सभेद्वारे. म्हणजे संविधान सभेने त्यांच्या निवडणूक केली होती. भारताच्या राष्ट्रपतींवर महाभियोग चालवण्याचा अधिकार आहे संसदेच्या दोन्ही सभागृहांना. भारत हे एक गणतंत्र आहे याचा अर्थ आहे भारतात वंशानुसार शासन चालत नाही. एक विधेयक जे संसदेमध्ये सादर करतात कोणत्या प्रक्रियेनंतर अधिनियम होऊ शकतो? जेव्हा राष्ट्रपती आपली सहमती देतात तेव्हा. भारताच्या राष्ट्रपतीमधील कोण काही वेळेसाठी अलिप्ततावादी चळवळीचे महासचिव सुद्धा होते? ज्ञानी झैल सिंग. कोणतेही भौगोलिक अनुसूचित क्षेत्र घोषित करण्याचा घटनात्मक अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना. नामांकनाच्या वेळी राष्ट्रपती पदाचे उमेदवाराला अमानत म्हणून किती रुपये जमा करावे लागतात? पंधरा हजार रुपये.
श्रीमती प्रतिभा पाटील भारतीय गणतंत्राचे राष्ट्रपती म्हणून कितव्या क्रमांकावर होत्या? बाराव्या क्रमांकावर. हे पहा भारतीय हे पहा प्रतिभाताई पाटील आपल्या भारताचे पहिल्या महिला राष्ट्रपती या बाराव्या क्रमांकाच्या राष्ट्रपती होत्या. भारताच्या राष्ट्रपतींनी ज्या एकमात्र बाबतीत व्हिटो शक्तीचा वापर केला होता तो होता भारतीय डाकघर अधिनियम. त्यांनी पहिल्यांदाच व्हिटो नकाराधिकार या शक्तीचा वापर केला होता. राष्ट्रपतींना लोकसभेत कोणत्या दोन सदस्यांना स्वीकृत करण्याचा अधिकार आहे? अँग्लो इंडियन सदस्यांना. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती अनुपस्थित कोण कार्यभार ग्रहण करतात? सर्वोच्च न्यायालयाचे सर न्यायाधीश. विदेशी देशाचे सर्व राजदूतांच्या कमिशनरांचे प्रत्यय पत्र कोणाद्वारे प्राप्त केले जाते? राष्ट्रपती. राष्ट्रपती कोणते विधेयक पुनर्विचारासाठी परत पाठवत नाही? हे धन विधेयक पुनर्विचारासाठी पाठवत नाही. राष्ट्रपती संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदाचे अंतर्गत अध्यादेश जारी करू शकतात? अनुच्छेद एकशे तेवीस नुसार. म्हणजे एक आपण असं म्हणू शकतो कलम एकशे तेवीस नुसार वटहुकमचा कलम आहे, ते वटहुकमचा वापर करू शकतात किंवा अध्यादेश काढू शकतात एकशे तेवीस नुसार. राष्ट्रपतीद्वारे जारी अध्यादेश अधिवेशन सुरू होण्याचे आधी किती दिवसापर्यंत जास्तीत जास्त एका वेळी प्रभावी राहू शकते? सहा आठवड्यापर्यंत. राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये वादावर कोणाचा सल्ला घेतला जातो? सर्वोच्च न्यायालयाचे. हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीत काही वाद वगैरे निर्माण होत असतील तर त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेतला जातो. राष्ट्रपतींना भत्तेशिवाय प्रति महिना किती वेतन मिळते? तर त्यांना पाच लाख रुपये महिना भेटतो. कोणाची नियुक्ती भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केली जाते? वित्त आयोगाचे अध्यक्ष यांची नियुक्ती भारतीय आपल्या राष्ट्रपती करतात. परत योजना आयोगाचे उपाध्यक्ष यांची नियुक्ती सुद्धा राष्ट्रपती करतात. सार्वजनिक कोणत्या महत्वाच्या विषयांवर राष्ट्रपती संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदाने सर्वोच्च न्यायालयाकडून कायदेशीर विचार विमर्श घेऊ शकतात? कलम एकशे त्रेचाळीस नुसार किंवा आपण अनुच्छेद म्हणू शकतो एकशे त्रेचाळीस नुसार. हे पहा, एखाद्या गोष्टीनं सार्वजनिक एखाद्या गोष्टीवर राष्ट्रपतींना जर अध्यादेश जाहीर करायचे असेल तर ते सर्वोच्च न्यायालयासोबत विचार विनिमय करू शकतात. विदेशात पाठवले जाणारे विभिन्न संसदीय प्रतिनिधी मंडळासाठी व्यक्तींचे नामांकन कोण करते? तर ते सुद्धा राष्ट्रपती करतात. कोणी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा प्रभारी राष्ट्रपती ही दोन्ही पदांवर काम केले आहे.
हे पहा, प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम केलेले कोण? एम हिदायतुल्ला हे सर्वोच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश होते आणि त्यांनी प्रभारी राष्ट्रपती म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. जर भारताच्या राष्ट्रपतीचे पद रिकामी झाले असेल आणि कोणी उपराष्ट्र सुद्धा उपराष्ट्रपती सुद्धा नसेल तर कोण कार्यवाहक राष्ट्रपती असतो? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. हे पहा, राष्ट्रपती पद रिकामे जागे झाले, परत उपराष्ट्रपती पद सुद्धा खाली आहे, तर त्यावेळी भारताचे सर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे प्रभारी किंवा कार्यवाहक राष्ट्रपती म्हणून काम करतात. अनुच्छेद एकशे आठच्या अंतर्गत लोकसभा आणि राज्यसभेची संयुक्त बैठक घेतली जाते राष्ट्रपतीद्वारे. हे पहा, हा कलम महत्वाचा आहे, कलम एकशे आठ. हे पहा, लोकसभा आणि राज्यसभेची संयुक्त बैठक कोणत्या कलमानुसार होते असा आपण प्रश्न विचारला जातो, तरी उत्तर काय? कलम एकशे आठ किंवा अनुच्छेद एकशे आठ. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात अंतर्गत राष्ट्रपती संसदेचे दोन्ही सदनांद्वारे संमत बिलावर आपली स्वीकृती रोखून ठेवू शकतात? अनुच्छेद एकशे अकरा. भारतीय संविधान सर्व कार्यपालिकांची शक्ती निहित आहे राष्ट्रपतीमध्ये. जर केंद्रीय मंत्रिमंडळाने निवडणूक सुधारणांवर अध्यादेशात विना कोणता बदलाने त्यास राष्ट्रपतींना परत पाठवले तर राष्ट्रपतीने भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदांतर्गत त्याला आपली सहमती दिली पाहिजे? कलम एकशे तेवीस नुसार. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये राष्ट्रपतीद्वारे स्वीकृत सदस्यांची एकूण संख्या किती आहे? चौदा. कोणत्या कायद्याच्या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेण्याचा अधिकार कोणास आहे? राष्ट्रपती. हे पहा, इथं प्रश्न असा आहे, कोणत्याही कायद्याच्या हे पहा इथं कोणत्याही कायद्याच्या प्रश्नांवर सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेण्याचा अधिकार कोणास कोणास आहे? हे पहा, राष्ट्रपती. कोणत्याही कायद्याच्या प्रश्न प्रश्नांवर विचार घेण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीने त्या राष्ट्रपतींना कायदा बनवायचा असेल तर ते सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेऊ शकतात. भारताच्या राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून हटवले जाऊ शकते संसदेद्वारे. राष्ट्रपतीच्या रिकाम्या जागेवर ते स्थान भरले जायला पाहिले पाहिजे सहा महिन्यात. हे पहा, सहा महिन्यातच राष्ट्रपतींची पुनर्निवडणूक झाली पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त राष्ट्रपती हे पद सहा महिन्यापर्यंत रिकामे राहते. भारतीय संविधानाचा कोणता अनुच्छेद राष्ट्रपती पदासाठी पुन्हा निर्वाचनाची योग्यता निर्धारित करते? अनुच्छेद सत्तावन्न.
हे पण तुम्हाला विचारेल. राष्ट्रपती पुनर्निर्वाचन अनुच्छेद सत्तावन्न लक्षात ठेवायचे. भारताच्या कोणत्या राष्ट्रपतीचा मृत्यू कार्यकाळ पूर्ण करण्यापूर्वीच झाला होता? डॉक्टर जाकीर हुसेन. वित्त बिलासाठी कोणाची पूर्व स्वीकृती आवश्यक असते? भारताचे राष्ट्रपती. एखाद्या अपराध्याची फाशीची शिक्षा बदलण्याचा किंवा कमी करण्याचा अधिकार कोणाचा आहे? राष्ट्रपतींना. राष्ट्रपतींना कोण पद आणि गोपनीयतेची शपथ देतात? भारताचे मुख्य न्यायाधीश. राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे सोपवतात? उपराष्ट्रपतींना. राष्ट्रपतींचे रिक्त स्थान किती वेळात भरले जायला पाहिजे? सहा महिन्यात. हे पहा, काही प्रश्न रिपिटेशन आहेत, म्हणजे ते परत परत विचारलेले प्रश्न आहेत, टी सी एस नाही, म्हणून ते रिपिटेशन झालेले आहेत. भारतीय राष्ट्रपती बिनविरोध निवडले जाण्याचे आतापर्यंत एकमात्र उदाहरण आहे. हे पहा, नीलम संजीव रेड्डी हे जे राष्ट्रपती होते हे बिनविरोध निवडून आलेले होते. स्वतंत्र भारताचे प्रथम राष्ट्रपती कोणत्या राज्याचे होते? बिहार राज्याचे. हे पहा, भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यानंतर जे राष्ट्रपती होते, जे कोणी राष्ट्रपती बनले ते बिहार राज्याचे होते. कोण लगोपाठ दोन वेळा राष्ट्रपती झाले? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे लगातार दोन वेळा राष्ट्रपती झालेले आहेत. राष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी स्थापित निवडणूक मंडळात सामील असतात. आता पाहते राष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी कोण कोण मतदान करू शकतात? स्थानिक संसद किंवा राज्य विधानसभाचे सर्व निवडून आलेले सभासद. राष्ट्रपतींवर महाभियोगाचा आरोप संसदेच्या कोणी सदनाने लावला जातो? संसदेचे कोणत्याही सदस्याद्वारे. किंवा लोकसभा, राज्यसभा यांच्यापैकी कोणीही याच्यामध्ये येऊ शकतं. राष्ट्रपतींना हटवले जाऊ शकते महाभियोग द्वारा. कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी भारताच्या राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून कोण हटवू शकतात? संसदेद्वारे महाभियोग लावल्यास. त्याच्यामध्ये संसद म्हणजे काय? लोकसभा, राज्यसभा हे आलं. राष्ट्रपतींची निवडणूक कशा प्रकारे होते? अप्रत्यक्ष पद्धतीने. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी कोणती पद्धत स्वीकारली जाते? समानुपातिक प्रतिनिधित्व आणि एकच संक्रमणीय पद्धत. राष्ट्रपती पदासाठी निवडणुकीसंबंधी विवादाला कोण निर्देशित केले जाते? सर्वोच्च न्यायालय. हे पहा, म्हणजे राष्ट्रपती पदासाठी काही वाद निर्माण झाल्यास तर सर्वोच्च न्यायालय निर्देशित केले जाते. राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी सूचक आणि अनुमोदकांची कमीत कमी किती संख्या असायला पाहिजे? पन्नास पन्नास. हे लक्षात ठेवायचं. हे पहा, महत्वाचा I am P प्रश्न आहे, हे लक्षात ठेवायचं. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकी निवडणूक कोणाकडून संचालित केली जाते? निवडणूक आयोगाकडून.
भारतात हे पहा, हा प्रश्न महत्वाचा आहे. त्यांची निवडणूक कोणाकडून संचालित केली जाते, म्हणजे त्यांच्या निवडणुका कोण घेतात राष्ट्रपतींच्या? तर निवडणूक आयोग घेतो. काय काय वेळ तुम्हाला ऑप्शन मध्ये सर्वोच्च न्यायालय पण दिसेल, काय काय वेळ तुम्हाला ऑप्शन मध्ये संसद पण दिसेल, तर तुम्ही निवडणूक आयोग लक्षात ठेवा. भारतात कोणाच्या निवडणुकीत अनुपातिक प्रतिनिधित्व निवडणूक पद्धत स्वीकारली जाते? तर राष्ट्रपतींच्या निवडणुकीत. राष्ट्रपती निवडणुकीत संबंधीची प्रकरणे कोणाकडे पाठवली जातात? सर्वोच्च न्यायालयाकडे. हे बरेचसे रिपिटेशन प्रश्न आहेत, म्हणजे ते परत परत विचारलेले आहेत. भारताच्या राष्ट्रपतीची निवडणूक किती वर्षासाठी होती? हे पहा, किती वर्षासाठी होते? तर पाच वर्षासाठी. भारतात कार्यपालिकेचा अध्यक्ष कोण असतो? राष्ट्रपती. राष्ट्रपती पद्धतीमध्ये समस्त कार्यपालिकांची शक्ती कशात निहित आहे? राष्ट्रपतीमध्ये. भारतीय संविधानानुसार देशाचे प्रथम नागरिक राष्ट्रपती असतो. भारतीय संविधानानुसार संघाची कार्यपालिकाची शक्ती कशात निहित होती? तर राष्ट्रपती. हे पहा, सर्वांचे उत्तर राष्ट्रपती आहे. हे पहा, व्हिडिओ पॉज करून सर्व व्यवस्थित वाक्य सेंटेन्स वाचा, प्रश्न वाचा. भारतीय सेना यांचे सर्वोच्च सेनापती कोण असतात? राष्ट्रपती. हे पहा, महत्वाचे प्रश्न आहेत. भारताचे राष्ट्रपती निवडणुकीत पात्र होण्यासाठी व्यक्तीसाठी वय पूर्ण होणे आवश्यक आहे. हे पहा, पस्तीस वर्ष वय मर्यादा त्यांनी घालून दिलेली आहे. हे पहा मित्रांनो, आपला व्हिडिओ आला असेल कृपया आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबत लाईक या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल.